हा हॅलो दादा बोलणार बोलणार हॅलो बोलायक लावलाय काय बांधवांना आपल्या जय शिवराया सला भाऊ यायचं होतं सरांनी फोन केला होता की या म्हणून पण काय काल सोलापूर सोलापूरहून नांदेड नांदेडहून आपला बीड जिल्हा मी सरला शब्द दिलाय की आपण वडवणीचा एक मोठा कार्यक्रम मोठी सभास लावू त्या दिवशी मी शंभर टक्के येतो ते दोन तीन उद्या आणि परवा मला थोडस चेकिंग करायचं सांगितलं डॉक्टर त्यामुळे मी येऊ शकलो नाही खरंच मनापासून मला वाईट वाटतय की मी यायलाच पाहिजे होतो सरने खूप आग्रह धरला होता पण मी तुमच्यासाठीच करतो तुम्ही आपल्या समाजसाठीच करताय थोडस समजून घ्या एवढ्या वेळेस कारण बीड जिल्ह्यातले कार्यक्रम तीन वाजेपर्यंत संपत आहेत आणि तीन ते अकरा रात्रीचे घनसांगवी आणि बदनापूर तालुक्यात दुसऱ्या वेळेस शंभर टक्के तुम्हाला एवढी मोठी घनसांगवी वडवणी कि खूपच मोठी पूर्ण वेळ दिली दिवस हा शब्द आहे माझा तुम्हाला तुमचं कौतुक हो किती करावं समाजासाठी खरंच मी भाषणाचा राजकारणी माणूस नाहीये खरंच कौतुक हे खूप ताकदीनं तुम्ही काम करता पहिल्यापासूनच वडवणी पण आणि आपला भेट दिला पण सगळे तुटून येतात सगळ्यांनी ताकद उभा केली म्हणून तर आपला आरक्षणाचा विषय जवळ आलाय आणि इथून पुढे असत राहा कारण किती दडपण केलं गुन्हे काही घाबरण्यास प्रयत्न केला तर आपल्याला घाबरायचा नाही या जातीसाठी एक एक घेऊ पण सगळे सोयरीची अंमलबजावणी उभी शिकून घेतल्या शिवा आपल्याला सुट्टीच द्यायची नाही एवढी मोठी सभा घेऊ आपण आपल्या वडवणी तालुक्याची प्रचंड मोठी सभा घेऊ मी या दोन चार दिवसात तुम्हाला तारीख कळवतो जोरदार तयारी करा गावची गाव वडवणी तालुक्यातले धून आले पाहिजेत एवढा शब्द देतो आणि थांबतो धन्यवाद जय शिवराय ਤੋ ਦਾਦਾ